नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. कोरेगाव पार्कप्रमाणे भव्य नागरी विकास कामं नाना भानगिरे यांनी प्रभाग २६च्या परिसरात पूर्णत्वास नेल्याने या भागाचा सर्वांगीण विकास झपाट्याने झाला असल्याचे मत आमदार चेतन तुपे पाटील यांनी मोहम्मदवाडी येथे बोलताना व्यक्त केले. नाना भानगिरे यांच्या विशेष निधीमधून काळेपडळ, तरवडे वस्ती, गणेशनगर, साठेनगर या भागात रस्त्यांचे काँक्रिटीकरण, डांबरीकरण, ड्रेनेज लाईन, अंतर्गत रस्ते आदी 17.5 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार चेतन तुपे पाटील आणि विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या शुभ हस्ते नुकताच संपन्न झाला. यावेळी आमदार चेतन तुपे पाटील हे बोलत होते. याप्रसंगी शिवसेना नेते अभिदादा भानगिरे, अभिजित बोराटे, संतोष राजपूत, अमर घुले, अक्षय तारू, दीपक कुलाळ, सचिन तरवडे, माजी नगरसेविका विजयाताई वाडकर, महिला नेत्या स्वाती कुरणे, वैष्णवी सातव, सविता हिंगणे, अश्विनी सूर्यवंशी, उमेश कोंडाळकर, पोपटराव पवार, योगेश सूर्यवंशी, धर्मराज म्हेत्रे, शांताराम जाधव, राजू भानगिरे, बाळासाहेब घुले, विश्वास पोळ, विलास आंबेकर, आरती आल्हाट तसेच महायुतीमधील सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुती सरकारच्या माध्यमातून आमदार चेतन तुपे, आमदार योगेश टिळेकर आणि मी स्वतः हडपसर मतदारसंघाला हायटेक बनवण्याचा निर्धार बाळगून कामाला लागलो असल्याचे यावेळी शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी बोलताना सांगितले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
2.5 वर्षामध्ये जवळजवळ 350 ते 400 कोटी रुपयाची विकास कामं या ठिकाणी चालू आहे. आपण गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी ज्या मूलभूत सुविधा होता त्या मूलभूत सुविधामध्ये आपण कामं करीत गेलो, परंतु प्रामुख्याने आपल्या या प्रभागामध्ये आपल्या ज्या आजूबाजूचे जे डीपी रस्ते आहे, मग त्या वाहतूक कोंडीतून प्रश्न सुटला पाहिजे. सर्व शेतकऱ्यांना एकत्र घेऊन अनेक डीपी रस्ते या ठिकाणी चालू केले. त्यामध्ये मोहम्मदवाडीचे सर्वे नंबर 13 पासून तर 33 पर्यंत येणारा जो डीपी रस्ता आहे त्याचंही काम या ठिकाणी चालू आहे. सोलापूरवरनं रोडवरनं येणारा आपल्या येवनपारीपर्यंतचा जो पालखी रस्ता आहे त्याचंही काम या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर आपण बघितलं असेल जो देसा हॉस्पिटलपासून न्याती चौकापर्यंतचा बी जो डीपी रस्ता आहे, असे अनेक डीपी रस्ते प्रामुख्याने या ठिकाणी काम चालू झालेले आहे. आपण जो विश्वास गेले 15 वर्ष सातत्याने माझ्यावर ठेवला होता त्या विश्वासाला पात्र ठरेल या भागाच्या ज्या ज्या विकासामध्ये काम करण्याची संधी मिळाली, ज्या ज्या ठिकाणी काम करायची अडचणी येत होत्या ती सर्व कामं या 2.5 वर्षामध्ये प्रामुख्याने आपण अनेक प्रकल्प या ठिकाणी पूर्ण करत आलो. जो विकास करतो, जो आपल्यासाठी काम करतो त्याच्या पाठीमागे आपण सर्वजण खंबीरपणे उभं राहा. येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपला जोही महायुतीचा उमेदवार असेल त्याला आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने निवडून द्या. कारण युतीचं सरकार दिल्लीमध्ये आहे, शासनामध्ये आहे, ते पुणे महानगरपालिकेमध्ये आल्यानंतर अजून आपल्याला विकासाला एक चालना मिळेल आणि चांगल्या पद्धतीचं काम आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी करूया.
एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती काम करते आणि अनेक कल्याणकारी योजना या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारच्या मार्फत आणल्या जात आहेत, राबवल्या जात आहेत आणि त्याचा थेट फायदा आमच्या सर्व नागरिक बंधू भगिनींना मिळतो. परंतु असं असलं तरी विकास आपल्या भागाचा मोठ्या प्रमाणात होण्याची गरज आहे आणि याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न वारंवार आमच्या सगळ्यांच्या समोर येतोय. पण झालंय असं की पाणी हे लोकसंख्येच्या प्रमाणात दिलं जातं. प्रति माणसाला 150 लिटर प्रति दिवशी असं अभिजितजी पाण्याचं वाटप आहे. आणि आपल्या इथं एक पद्धत अशी आहे की घरमालक फक्त स्वतःचीच फॅमिली नोंदवतो, भाडेकरूवरती 4 मजले राहत आहेत त्यांची नावच नोंदवत नाही जनसंख्येत जनगणना होताना. मग काय होतं, महम्मदवाडी गावामध्ये राहतात 1 लाख लोक आणि प्रत्यक्ष मात्र येतात 30,000 लोक जनगणनेला. आणि मग त्यावेळी आम्ही ज्यावेळी भांडतो, मी असेल, नाना असेल, योगेश अण्णा असेल, व्यासपीठावर बसलेली मंडळी, त्यावेळी होतं असं किंवा ठीक आहे पाणी द्यायचंय, मग महम्मदवाडीची लोकसंख्या किती? 30,000, मग गुणिले 150, मग तुम्हाला रोजचं पाणी किती मिळलं पाहिजे? एवढे लाख लिटर. अरे पण महम्मदवाडीत राहतायत 1 लाख लोक, त्यांना 150 लिटरनी ते 15 लाख लिटर लागतंय आणि तुम्ही आम्हाला म्हणताय 3 लाख लिटर घ्या, 4.5 लाख लिटर घ्या, आणि मग कुणालाच पाणी मिळत नाही. त्याच्यामुळं विकास कामं होताना नागरिकांची पण ही जबाबदारी आहे की आता पुढच्या काळात ज्यावेळी जनगणना होईल त्यावेळी प्रत्येकाने जनगणनेचा आणि पाण्याचा आणि विकास निधीचा संबंध आहे.